महासंसदरत्न खासदार माननीय खासदार सुप्रियाताई सुळे यांचे शिंदखेडा विधानसभा मतदारसंघात सहर्ष स्वागत. शुभेच्छुक श्री संदीप त्र्यंबकराव बेडसे, प्रदेश सरचिटणीस, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, शरदचंद्रजी पवार आणि माननीय श्री कामराज भाऊसाहेब निकम, माननीय गटनेते, जिल्हा परिषद धुळे.
थरथरे दिल्लीचा दरबार. सत्याची ताकद न्यारी, हा योद्धा कणखर भारी. अरे सत्याची ताकद न्यारी, हा योद्धा कणखर भारी. घुमू दे तुतारी तुतारी, घुमू दे तुतारी तुतारी, पवार साहेबांची तुतारी, घुमू दे तुतारी तुतारी.
आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाम मत मराठी न्यूज. धुळे जिल्ह्यातील वैद्यकीय सेवा 24 तासांसाठी राहणार बंद. इंडियन मेडिकल असोसिएशनचा मोठा निर्णय. कोलकाता येथे 9 ऑगस्टला आरजी कार मेडिकल कॉलेज येथे एका तरुण पोस्ट ग्रॅज्युएट चेस्ट मेडिसिनच्या विद्यार्थिनीची ड्युटीवर असताना क्रूरपणे अत्याचार करून हत्या करण्यात आली. या भीषण घटनेने वैद्यकीय समुदाय आणि देशाला धक्का बसलाय. या निषेधार्थ इंडियन मेडिकल असोसिएशनच्या धुळे शाखेतर्फे शनिवारपासून सर्व वैद्यकीय सेवा बंद आंदोलन पुकारण्यात आले आहे. यात जिल्ह्यातील 100 दवाखाने बंद ठेवत 600 डॉक्टर या संपात सहभागी झाले. पीडितेच्या समर्थनार्थ आणि सुरू असलेल्या हिंसाचार विरोधात इंडियन मेडिकल असोसिएशनच्या धुळे शाखेतर्फे शनिवारी सकाळी 6 ते रविवारी सकाळी 6 वाजेपर्यंत अर्थात 24 तास वैद्यकीय सेवा बंदचा निर्णय घेण्यात आला आहे. त्यात अत्यावश्यक व आपत्कालीन सेवा सुरू राहणार असल्याचं सांगण्यात आलंय. नियमित बाह्य रुग्ण तपासणी आणि शस्त्रक्रिया बंद ठेवण्यात येतील. पीडित महिला डॉक्टरच्या कुटुंबियास न्यायासाठी नागरिकांनी बंद आंदोलनास समर्थन द्यावे, असे आवाहन संघटनेच्या वतीने करण्यात आले आहे. ठाम मत मराठी न्यूजसाठी सोपान देसले, धुळे.
हॉस्पिटल आणि मेडिकल कॉलेज या ठिकाणी एका डॉक्टर रेसिडेंट मुलीवर अत्यंत नृशंस असा बलात्कार, की जो एक सामूहिक बलात्कार असा आता समोर येत आहे आणि त्यानंतर तिची हत्या. या प्रकरणानंतर संपूर्ण देशभर जे वैद्यकीय विद्यार्थी आहेत त्या विद्यार्थ्यांमध्ये प्रचंड आक्रोश आहे. या आक्रोशाला IMA ही जी डॉक्टरांची पॅरेंट बॉडी आहे, या पॅरेंट बॉडीकडनं देखील आम्ही सकारात्मक प्रतिसाद दिलेला आहे आणि त्या दृष्टीने राष्ट्रीय IMAने आज संपूर्ण देशभर सकाळी 6 वाजेपासून ते उद्या सकाळी 6 वाजेपर्यंत असं 24 तास OPD सेवा या बंद ठेवलेल्या आहेत.
आम्ही सर्व या दुर्दैवी घटनेने अत्यंत व्यथित आहोत आणि ही परिस्थिती यानंतर इतर वैद्यकीय क्षेत्रातल्या लोकांवर येऊ नये अशी आमची सरकारकडे एक विनम्रपणे मागणी आहे. आमची एक सर्वात महत्त्वाची मागणी आहे की हॉस्पिटल जे आहे ते सेफ झोन म्हणून शासनाने डिक्लेअर करावेत. सेंट्रल लेवलवर प्रलंबित असलेला वैद्यकीय सुरक्षा कायदा हा त्वरेने मंजूर करण्यात यावा.
मंजूर करण्यात आणि त्याच्यात पालन करण्यात यावं.
आणि त्याचे योग्य ते पालन प्रत्येक ठिकाणी करण्यात यावे. तर अशा रीतीनं आज आम्ही अत्यंत शांततामय रीतीने आमचं आंदोलन करत आहोत. उद्या आम्ही माननीय कलेक्टर साहेबांना निवेदन देण्यासाठी देखील जाणार आहोत. हे एक शांततामय आंदोलन आहे आणि हा अत्याचार फक्त एका डॉक्टरवर नाही आहे, तर ती एक स्त्री आहे. म्हणून आमच्या समाजाला सुद्धा आवाहन आहे की या समाजाने देखील या आंदोलनामध्ये सहभागी होऊन आम्हाला सहकार्य करावं. धन्यवाद.
पाहत रहा THAM MAT MARATHI NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. शिवदादा उर्फ रुद्र, तुला वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक बाबा लालचंद देसले, आजी कमलबाई देसले, मोठे पप्पा सोपान देसले, मोठी मम्मी नलिनी देसले, पप्पा समाधान देसले, मम्मी शालिनी देसले, दीदी डिंपल देसले, भाऊ चिरंतन देसले, समस्त देसले परिवार व THAM MAT MARATHI NEWS Network परिवार, धुळे, नाशिक, शहादा, रायगड. सुख, समृद्धी, समाधान, दीर्घायुष्य, आरोग्य तुला लाभो. वाढदिवसाच्या शिवदादा तुला हार्दिक शुभेच्छा.